आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरचीची कुरकुरीत भजी बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे ह्या मोठ्यावाल्या मिरच्या घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही साईज. आणि ह्या मिरच्या अजिबात तिखट राहत नाही. तर आता आपण यांना कापून घेऊया. मुक्कीचा भाग आपल्याला कापून फेकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघू शकता या प्रकारे आपल्याला गोल आकारामध्ये ह्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आता आपण ही मिरची कापून घेऊया आणि मिरची कापून झाल्यानंतर त्यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आपण ह्या बिया काढून घेऊया. तर आता आपण या पूर्ण मिरचीमधल्या ह्या बिया, सर्व बिया आहेत त्या काढून घेऊया. सहजच ह्या बिया निघून जातात, बघू शकता तुम्ही. तर सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. आता याच प्रकारे आपल्याला ह्या सर्व मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या कापून झालेल्या आहेत, बघू शकता बिया पण काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही गोल आकारामध्ये म्हणजे रिंग सारख्या आपण ह्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला इथे बेसन टाकायचं आहे. जेवढ्या मिरच्या घेतल्या आहेत तेवढंच आपल्याला बेसन इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे, कारण ह्या मिरच्या तिखट राहत नाही म्हणून थोडीशी टाकलेली आहे आपण, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तर अर्ध्या चमच्यापेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे आणि थोडीशी चिमूटभर हळदी पावडर टाकलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ओवा क्रश करून टाकायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकायचं आहे आणि कोथिंबीर छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, हा बेसन जो आहे तो या मिरच्यांना चिपकून राहिलं पाहिजे एवढंच पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर बघू शकता आता हे मिरच्या फ्राय करायला तयार झालेल्या आहेत. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. फुल गॅसवर तेल गरम केलेलं आहे आणि फुल गॅसवरच आपल्याला हे mirchi bhaji फ्राय करायची आहेत. तर बघू शकता या प्रकारे आता आपल्याला कढईमध्ये जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे भजी टाकून घ्यायचे आहेत आणि यांना छान असं फुल गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे कुरकुरीत होणार. आता या सर्वांना छान फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता यांचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि आपण जे आधी टाकलेले होते, जे पहिले टाकलेले होते ते छान फ्राय पण झालेले आहेत. तर आता आपण हे पहिले टाकलेले काढून घेऊया. बघू शकता यांचा कलर हे अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत. आता आपण या भजींना काढून घेऊया आणि आवाजावरून तुम्ही ओळखून घेत असालच की हे किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
काही वेळानंतर बघू शकता सर्व mirchi bhaji छान अशी फ्राय झालेली आहेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि बघू शकता कलर बघा अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत आणि छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण याच प्रकारे सर्व बनवून घेऊया आणि काही वेळानंतर बघू शकता सर्व mirchi bhaji बनवून झालेली आहेत. आता मी तुम्हाला यातला एक मिरची भजा तोडून दाखवते. बघू शकता तुम्ही किती छान असं कुरकुरीत झालेलं आहे. खूपच चविष्ट बनतात ही mirchi bhaji, एकदा तरी नक्की ट्राय करा आणि छान अशी क्रिस्पी crunchy बनतात. तर एकदा तरी या पद्धतीने ही mirchi bhaji नक्कीच बनवा. यासोबत मी मिरच्या पण फ्राय केलेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर एकदा तरी ही mirchi bhaji नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.